नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये तयार करणार आहोत कणकेची उकडपेंडी. ही उकडपेंडी छान मोकळी सुळसुळीत होते, खायच्या वेळेस घशात अजिबात चिकट लागत नाही. छान ही उकडपेंडी आणि ताक हे छान कॉम्बिनेशन आहे. छान हेल्दी नाश्ता होतो. ही उकडपेंडी बाळंतिणीलाही नाश्त्याला द्यायला खूप छान पर्याय आहे. तर हिला लागणारे साहित्य आपण पाहूया. उकडपेंडीसाठी इथे एक वाटी कणिक घेतलेली आहे. तर जाडसर कणिक अशी मी घेतलेली आहे. इथे थोडेसे शेंगदाणे, कोथिंबीर, दोन मोठ्या आकाराचे कांदे, पाच सहा मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता. कांदे आणि मिरची आपल्याला चिरून घ्यायची आहे. लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे आणि कोथिंबीरही चिरून घ्यायची आहे. तर आपण लसूण ठेचून घेऊया. तर खलबत्त्यात पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या चांगल्या आबडधोबड आपल्याला ठेचून घ्यायच्या आहे किंवा लसणाचे तुम्ही बारीक तुकडे केले तरीही चालतील. तर इथे आपले आबडधोबड लसूण ठेचून झालेलं आहे. मिरची, कांदा, कोथिंबीर छान बारीक चिरून घेतलेले आहे. तर एक वाटी कणकेसाठी आपल्याला इथे दोन वाटी पाणी मोजून घ्यायचे आहे. आता हे घेतलेले पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचे आहे. तर आपण उकडपेंडीसाठी गरम पाण्याचा वापर करणार आहे, हे लक्षात ठेवा मंडळी. इथे आपण घेतलेले दोन वाट्या पाणी चांगले गरम झाले. आता या भांड्यावर झाकण ठेवून आपण वेगळे ठेवूया. गरम कढईमध्ये आपण घेतलेली एक वाटी जाडसर कणिक टाकून घ्यायची आहे. आता तीन ते चार मिनिट ही कणिक आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे किंवा कणकेचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. तर कणकेचा इथं छान रंग बदललेला आहे आणि तीन ते चार मिनिट आपल्या कणकेला भाजून झालेला आहे. तर ही कणिक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कणिक भाजायच्या वेळेस तिचा छान भाजणीचा सुगंध सुटतो, तर समजून घ्यायची आपली कणिक चांगली भाजल्या गेली ही ओळखण्याची छान टीप आहे. कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल घालून घेतले. आता तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली की आपण घेतलेले शेंगदाणे इथे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर हिरव्या मिरचीचे बारीक कापलेले तुकडे इथे टाकून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि मिरचीचे तुकडे छान तेलात परतून घ्यायचे आहेत. हे झाल्यानंतर आपण दोन मोठे बारीक कापलेले कांदे इथे टाकून घ्यायचे आहेत. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. आता जाडसर केलेली लसणाची पेस्ट आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. लसणाची पेस्ट परतून झाल्यानंतर इथे आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत.
कढीपत्त्याची पाने तेलात चांगली परतून घ्यायची आहे. कढीपत्त्याची पाने चांगली तेलात परतून झाल्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद घालून घ्यायची आहे. हळद चांगली तेलामध्ये एकजीव करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला तेलात परतलेल्या या मसाल्यामध्ये भाजलेली कणिक टाकून घ्यायची आहे. ही भाजलेली कणिक छान या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायची. ही कणिक आपण आधी भाजून घेतली होती, त्यामुळे आपल्याला कणिक भाजण्याचे जास्त तामझाम इथे नाही आहे. फक्त एक ते दोन मिनिट आपल्याला कणिक फक्त गरम करून घ्यायची आहे. तर ही कणिक छान एकत्र झाल्यानंतर आपल्याला एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर इथे घालून घ्यायची आहे. मीठ आणि साखर हे चांगले कणकीत एकजीव करून घ्यायचे आणि आपल्याला कणिक फक्त गरम करून घ्यायची आहे. कणिक ही मंद आचेवरच आपल्याला गरम करून घ्यायची आहे. जी मंडळी हिरवी मिरची खात नाही त्यांनी हिरव्या मिरचीऐवजी इथे लाल तिखट टाकून घ्यावे. तर इथे आपली कणिक गरम झालेली आहे. आपण गरम केलेले पाणी इथे थोडे थोडे करून टाकायचे आहे. तर एकदम पाणी टाकायचे नाही, थोडे थोडे करूनच आपल्याला इथे पाणी घालायचे आहे. पाणी घालून चांगले चमच्याने एकत्र करून घ्यायचे. तर कणकेला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे आपल्याला थोडे थोडे करूनच इथे पाणी टाकायचे आहे. आणि उकडपेंडी तुम्हाला किती प्रमाणात मऊ आणि मोकळी पाहिजे त्यानुसारच आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचे आहे. कणकीत आपल्या आवश्यकतेनुसार पाणी टाकून चांगली कणिक आणि पाणी एकजीव करून घ्यायचे. ही उकडपेंडी बाळंतिणीसाठी करायची असल्यास इथे हिरव्या मिरच्याऐवजी लाल तिखट घालावे आणि कांदा घालू नये. तर बाळंतिणीसाठी नाश्त्याला द्यायला हा खूप छान पर्याय आहे. पौष्टिक अशी ही उकडपेंडी होते. तर ही उकडपेंडी आपली छान एकजीव झालेली आहे. आता हिला दोन ते तीन मिनिट आपल्याला छान दणदणीत वाफ आणायची आहे. तर एक ते दीड मिनिटानंतर झाकण काढून मी पुन्हा ही उकडपेंडी हलवून घेतली. असं केल्याने आपली उकडपेंडी चांगली एकत्र होते, बुडाला चिकटत नाही आणि करपत नाही. आता परत यावर झाकण ठेवून आपल्याला दीड मिनिट छान दणदणीत वाफ आणायची आहे. मंद आचेवरच उकडपेंडी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर दीड मिनिटानंतर आपली इथे उकडपेंडी चांगली तयार झालेली आहे. चमच्याने चांगली एकत्र करून घ्यायची. तर छान मोकळी सुळसुळीत अशी इथे उकडपेंडी तयार आहे. मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. जरासेही कढईला बूळ धरले नाही. चांगली मोकळी अशी ही उकडपेंडी तयार आहे. इथे आपल्याला उकडपेंडीमध्ये हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची, छान एकजीव करून घ्यायची. आता इथे आपली उकडपेंडी खाण्यासाठी तयार आहे.
उकडपेंडीसाठी शक्यतो जाडसरच कणिक वापरा. तर जाडसर कणकेमुळे आपली उकडपेंडी अजून खूप चवीला छान लागते, चिकट होत नाही. उकडपेंडीला इथे दीड वाटी पाणी लागले, त्यातील अर्धी वाटी पाणी उरले आहे. तयार झालेली उकडपेंडी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. उकडपेंडीवर मस्त हिरवीगार कोथिंबीर सोबत चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि ताक या सगळ्यांचे कॉम्बिनेशन खूप छान आहे. हेल्दी असा नाश्ता होतो. एक वेळ खाल्लं की लवकर भूक लागत नाही. सकाळी काय तर संध्याकाळी छोट्या मोठ्या भुकीसाठी ही उकडपेंडी खूप छान पर्याय आहे. तर नक्की करून पहा ही सोप्या पद्धतीची उकडपेंडी. रेसिपी आवडल्यास मिस्टर अँड मिसेस मराठी किचनला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.